आता महाग झालं बघा चिकू. आता सीझन संपला एवढा, आता महाग व्हायला लागलं. घ्या पेरे घ्या चिकू, घ्या पेरे घ्या चिकू.
Shamal's vlogs चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करत आहे. तर आज स्वयंपाकाला थोडा वेळ झाला होता, कारण बाजारात गेलो होतो, त्याच्यामुळे वेळ झाला होता स्वयंपाकाला. आवरलेला आहे बाकीचं सगळं. थोडंसं दाखवते तुम्हाला मी. बोंबील करायचे होते, मला स्वयंपाक करत करतच आपण बोलूया. त्यासाठी काय काय घातलं ते दाखवते तुम्हाला मी. कांदा आहे, एक मोठा होता कांदा, आणि टोमॅटो आहे. चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. हे बोंबील पण मी आधी तेलामध्ये भाजून घेतले होते. बाकी काय, आज बुधवारचा बाजार होता आठवड्याचा, त्यामुळे बाजारात जायला खूप वेळ झालेला. येऊन त्या कामासनं मग आम्ही बाजारात गेलो होतो. तिथून इकडच्या भाज्या वगैरे सगळ्या दोघींनी साफ केला आणि मग स्वयंपाक, त्याच्यामुळे आज वेळ झालेला आहे. कांदा भाजलेला आहे, तर टोमॅटो टाकतो आता मी. टोमॅटो मी एकजीव होईपर्यंत चांगला भाजून घेऊया. तर हे कोणाला आवडतं? हे यांना खूप आवडतं म्हणून केलं आहे आज. चांगलं एकजीव होईपर्यंत भाजून घेऊया, तेल सुटेपर्यंत. तरच चांगलं लागणार आहे हे. मीठ म्हणाल तर मी मीठ आधीच कांदा भाजण्यासाठी तेलात टाकलं होतं. चटणी टाकूया आता ह्याच्यात. चटणी बघून मला म्हणतात की एवढं तिखट खाता तुम्ही? तर हो, तिखट लागतं भरपूर घरी. ह्यामध्ये आता हे एकजीव झालेलं आहे, ह्यामध्ये भाजून घेतलेले बोंबील टाकूया. हे दोन्ही मिक्स करून घेऊया.
छान लागतं सगळं खायला. कधी तर भाजी वगैरे नसली पटकन करता येतात. वाळे बोंबील होते आणि टाकलेलं होते. झालेलं आहे. एक 10 मिनटं याला वाफ देऊन घेऊया आपण. गॅस पण बारीकच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती फक्त पाणी असतं आहे, आतलं तर काही शिजत नाही. त्यामुळे कोणतीही भाजी असू दे, मीडियम गॅसवरती शिजवते. तर हे इकडं ठेवते. अजून एक काम आहे मला, ते म्हणजे आमटी फोडणीला द्यायची आहे. आमटी फोडणीला द्यायची राहिली होती. त्यासाठी लसूण घालायचं आहे. लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर ह्याच्यामुळेच वेळ झालेला आहे. हे सगळं व्यवस्थित फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं होतं. तर लसूण घालणार आहोत आमटीला. डाळीची आमटी आहे, तुरीच्या डाळीची आमटी, ती त्यांना खूप आवडते, त्यासाठीच आहे हे सगळं. अजून मला हे सगळं आवरून घ्यायचं आहे किचनवरचं. आमटीला फोडणी दिली की एवढं आवरून घेते ते पहिल्यांदा, मग जेवायचं. 9, 9:30 वाजेपर्यंतचं टायमिंग आहे जेवणाचं आमचं रात्रीचं.
डाळीची आमटी असू दे किंवा कोणतीही आमटी असू दे, जास्त मसाले वगैरे मी वापरत नाही. फक्त जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे मी, जास्त काय नाही बघा. जिरं, मोहरी, कढीपत्ता एवढंच. थोडीशी हळद टाकते. तुम्ही मला हळद का टाकते? हळदीचं तुम्हाला सांगते मी. हळदीने एकतर कलर छान येतो आमटीला आणि दुसरं म्हणाल तर मग गुणकारक असते, त्यामुळे मी हळद टाकते. तेलातच आता चटणी टाकून घेऊया. डाळ कुकरला लावून घेतली होती, खरं पटकन शिजते बघा. तुरीची डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो. मीठ टाकूया थोडं. उकळी काढून घेऊया. कुकरमधून पाणी उकळी उकळी छान. आता कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. आमटीला डाळ शिजवून घेतलेली, त्यामुळे उकळी आली की लगेच उतरवणार आहे मी, कारण गॅस अजून मला पुसून घ्यायचा आहे. झालेलं आहे बा, बघू शकतो तुम्ही किती पसारा पडलेला आहे किचनवर.
पसारा बघा किती पडलाय, वेळ झालाय भरपूर. भाजी साफ करण्याच्या नादात आम्ही दोघीही गॅसकडं, सॉरी, स्वयंपाकाकडं लक्ष दिलं नव्हतं. भाजीच पुढे लक्ष दिलं होतं. नंतर बघतो तर खूप वेळ झाला होता. मी भांडी घासणार होते, म्हणजे झालं. मी स्वयंपाक केलेली भांडी आहेत आत्ता जस्ट पडले. त्यामध्ये मी आहे तर वेळ होईल स्वयंपाकाला, एवढं दोघी मिळून करूया, पटकन होईल ते. आणि असंच आणून ठेवायला पण नको वाटतं बघा ते, म्हणून ते साफ करून घेतलं लागलीच. तर झालेलं आहे सगळं, आत्ता आवरलं. भांडी वगैरे घासायची होते. तुम्हाला येताना फक्त तो 2-3 मिनटाचा व्हिडिओ होतो, पण तो वेळ मला करण्यासाठी वेळ लागतो, जवळजवळ अर्धा तास लागतो हे सगळं आवरण्यासाठी. किचन म्हणा किंवा तिथलं स्वयंपाक राहिलेलं सगळं आवरण्यासाठी वेळ लागतो भरपूर. आवरलेलं आहे सगळं, वाजलेले आहेत 9, जेवायला घेणार आहे आता. तोपर्यंत भेटूया आपण उद्या. दमले आता खूप. बाय.